नमस्कार. सकाळ झाली, आज रविवार आहे आणि बघा आजची तिकीट काढली ना, सगळे अंग जड झाले, कोणाला हालायला होत नाही, कोण उठायला बघत नाही आहे, कारण आज परत मुंबईला जायचं आहे. संध्याकाळची तिकीट आहे 6:30ची. काल रात्री बड्डेची धमाल करून घेतली, प्रदीपचा बड्डे होता, ती तुम्ही पाहिलीच. पण आता लोकांचे अंग जड झाले, कोण हलायला मागत नाहीत ना. हे नमिता बघा ना, काल उड्या मारते, आज ठोम्या सगळी बसली तर उठत नाही तिथून, तिला हक्का मारतात चल चल ये, पण ते हलत नाही तिथनं.
काल उड्या मारत होते. हे घे. परत मला बडबड
मला थोडी थोडी कोरी चाय दिली बघा, कोरी चायच पितो मी. चला या चाय प्यायला. वेबीकडे एक कासव आहे, ड्रामामध्ये ठेवला आहे, मोठा झाला कासव, त्याला का फिरता येत नाही,
हाल होतात त्याचे.
लहान प्रमाणात आहे. नाश्ता करतोय. नाश्त्यामध्ये आहे फोडणीचा भात. गावचा फोडणीचा भात खायचा म्हटलं त्याची एकदम टेस्ट वेगळी असते. हा बघा, हा बघा, एक पार आम्हाला फणस दिला आहे मावशीने, काल आली होती ना तेव्हा.
मसाला
बघूया आता हा डायरेक्ट नेऊ किंवा मला कापून गरे काढून न्यायचा प्लान आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, याच्या फणसाची पिशवी आहे ती आणि आंबे दिलेत.
फणसाची पिशवी नाही, हे आहे. काय
याच्यात एक भोपळा आहे भाजी करायसाठी. हा बघा, ही गावची भेट आलेली आहे आम्हाला मावशीकडून. तर आता न्यायची कशी तो विचार आहे, फक्त सगळं वजन न्यायचं आहे सगळं आता आम्हाला.
ते चिकन वेगळं कसलं नाही कसलं.
रिटर्न जाण्याची तयारी, बोचकी तयार झाली सगळी, 7-8 बोचकी झालेत सगळे. त्याच्यात भाज्या, आंबे, फणस आणि काय ते मसाले, लोणची सगळं भरलं याच्यामध्ये. हे बघा तयारी चालू आहे अजून.
अननस,
अननस पण दिलेले आहेत प्रदीपच्या आईनी, ते पण आहेत.
नारळ पण आहे.
हां, हे आंबे. आणि सरप्राईज बघा, आमची साक्षी जेवण करते, चपात्या करते.
चपात्या
बापरे बापरे, माझी लेक ना चपात्या करताना मला बघायला खूप आनंद झालाय.
ऍड करा, चिकन पण बनव.
चिकन पण बनवणार आता.
आता सगळंच बनवणार आहे ते. आजचं जेवण साक्षीच बनवणार आहे पूर्ण, असे हे लोक बोलतात ना, तर मला माहिती नाही. साक्षी काय बोलतेस तू?
असं कर, मला खूप आवडतं.
तू बनवणार सगळं जेवण जेवण्यासाठी?
कसं वाटतं तुला? नाही, खाण्यासाठी बोल.
ते तुम्ही सांगायचं बोला.
हां,
ते तुम्ही बोलायचं, ते मी बोलू.
आणि हे बघा, हे स्लो मशीनचं ते बोलतात ना, ऑइल अजून अजून मशीन आणखीन जाम होत चालले.
ते कंटाळलंय मुंबईला यायला.
जसं जसं टाइम येतो ना जायचा, मशीन एकदम स्लो झाले.
तिला कामाचं हे पाहिजे, तिला काम पाहिजे इथे.
हां, मी तुला तेच बोललो, इथेच काम घे.
विचार चालू.
काय
दोन चपात्या खाल्ल्या तिने.
तुझी काय करायची बेटा?
शूटिंग मला बोलले ना येणार आणि मी अगोदर एकदा रडलेली.
<laughs> तसंच ना मग.
जाऊन दे आता, चल शांत राहा.
आम्हाला चपाती नाही आणली आणि ती घाबरली.
तिला चपाती पाहिजे म्हणून ती तुमच्या जवळ येते.
जाण्या अगोदर एकदा परत फऱ्यावर चालती. गोळी खाल्ली ना, बोबडं बोलायला होते. पर्यावर चालली बस सगळेजण. सगळे म्हणजे मुलं मुलं छोटी छोटी सगळी, साक्षी, नंत्या, ओवी. पाऊस यायला लागलाय. हे बघा सगळेजण चाललेत.
अरे मच्छी या पाण्यात नसते. बस खाली, बस बस खाली.
झोप आतमध्ये, झोप आतमध्ये, झोप.
हा मज्जा येणार बोलतो, आम्ही लोक भिजतो या पाण्यात. चल तिथे जाऊया पुढे उभी, तिथे भिजशील. हा हा चल ये बाहेर, ये लवकर. तिकडे भिजू. हा ये.
आम्ही फिरतोय परत आता शेवटची भेट पर्याला. आता आम्ही आज निघणार आहेत ना, 6-6:30 वाजताची गाडी आहे. तर शेवटची धावती भेट घेते पर्याला. ही पोरं खेळायला निघाली सगळी.
बघा की बस. हा आता उभी राहा, उभी तर राहा घट्ट, उभी राहा. तू दगडा लागतं नाही. इथे, इथे.
5:30 वाजले, सगळ्यांच्या तयार झाले. आता आम्ही निघू आणि गाडी पकडायची. आता 6:30चा टाईम सांगितला गाडीवाल्याने आम्हाला, तर बघू आता. तयारी तर झाली सगळ्यांची, काही लोक अजून आहे म्हणजे तयारी म्हणजे तशी कपडे घालतायत, झाली तयारी. चला भेटू आता गाडीमध्ये डायरेक्ट. गाडीमध्ये नंतर मी दाखवेन. चला चालू आहे आता. लक्झरी पकडला, ओवी रिक्षा चालवते आमची.
मी पुढे बसले, मी मागे सगळं सामान घेऊन बसलो. सामान भरपूर आहे, भरलंय सगळं. पुरं रिक्षा बसली, मी एकटाच बसलोय रिक्षामध्ये आणि सगळ्या बॅग आहेत. आमच्या पुढे बघा बाळा आणि प्रदीप बाईकवर चालले. ST पकडायला चाललो आम्ही. सॉरी, ST नाही, लक्झरी. STची तिकीट आम्हाला मिळालीच नाही, सगळे बुक आहे. बेबी अशी रडायला लागली आम्ही चाललो तर. बघा, बाय नंत्या.
साक्षी बस.
अरे काय देतात आहे काय देऊ नका.
अरे पैसे नको. आता गाडीत बसले सगळेजण. 11, 12, 17 ह्या सगळ्या सीट आमच्या आहेत. 11 ते 17 निघालेत आम्ही. हो. मुंबई, आता मुंबईला डायरेक्ट.
कंटाळा येतो आता जायला.
हां झाला नमिता, राहायचंय उतर आता, पण अजून गावाला राहायचं तर उतर.
असं वाटतं राहावा. हा. ओवी.
काय सांगू मी माझं गाव.
9:30 वाजताच गाडी थांबवली धाब्यावरती जेवायलासाठी. आता जेवायला हे आपली गाडी आहे लक्झरी विष्णू ट्रॅव्हल्स. भरपूर गाड्या लागल्या तिकडे, नुसत्या गाड्याच गाड्याने भरलं आहे. धाबा आहे इथे. कोणती जागा ही? अरवली. अरवलीला आलोय, अरवलीला आम्ही. आणि इकडे सगळे धाब्यावर गाड्या लागल्या बाबा, कितीतरी गाड्या, भरपूर गाड्या आहेत. आणि आमचे सगळे टीम चालले धाब्यामध्ये जेवण्यासाठी. चला जेवून मग परत गाडी देऊया, मग पाहूया पुढचा प्रवास सुरू करूया.